नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, pikvima मिळण्याची तारीख झाली आहे फिक्स. चला तर आपण ह्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे व्हिडिओ आहे आपण सरळ व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यभरात शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली असल्याचे सरकारने जाहीर केले होते. सुमारे 1.41 लाख शेतकऱ्यांना प्रधानमंत्री फसल विमा योजना PM किसान योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळण्याची तयारी आहे. यावर्षी राज्यातील अनेक भागातील अतिवृष्टी आणि पुरामुळे पिकाचे नुकसान झाले. राज्य सरकारने ही नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केली होती. सर्व क्षेत्रामध्ये पाणी साचल्यामुळे बहुतांश उभ्या पिकाचे एकूण नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना pikvima घेतला आहे त्यासाठी विमा कंपनी डिसेंबर पहिल्या आठवड्यापर्यंत दाव्याची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करतील. या ज्या शेतकऱ्यांनी pikvima काढला नाहीत परंतु नुकसान झाले आहे त्यांनाही pikvima नुकसान भरपाई म्हणून शासनाकडून आर्थिक मदत मिळेल. पुरामुळे अनेक शेतकऱ्यांना भात पीक पूर्णपणे वाहून गेले. पुराचे पाणी ओसरल्यानंतर काही शेतकऱ्यांनी भाताची पुनर्लागवड केली. त्यांनी 10 रुपयाच्या आत विमा दावा म्हणून 7,000 प्रति एकर 16 ते 30 नोव्हेंबर दरम्यान देशभरात पीक विम्याचे प्रयोग पूर्ण झाले. विमा नसलेल्या शेतकऱ्यांसाठी सरकार नुकसानीसाठी 100% भरपाई देईल. नुकसान झालेल्या पिकासाठी प्रति एकर 15,000 रुपये. शेतकरी विमा दाव्याची आतुरतेने वाट पाहत आहे. अप्रत्याशित हवामानाच्या घटनेमुळे यावर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांसाठी डिसेंबर सुरुवातीला दिलेली रक्कम एक दिलासा उपाय म्हणून येईल.